शिंदे देखील आता जोमाने आपल्या रोहामध्ये एंट्री करतो आणि त्यांनी देखील उमेदवार उभे केले जातात, याकडे कसं पाहता?
करू द्या उमेदवार उभे, मला आनंद आहे त्याचा. विरोधक असल्याशिवाय मजा येत नाही. आणि शेवटी निवडणुकीमध्ये रोहेकर, रोहेकरांची अस्मिता, रोहेकरांचा स्वाभिमान, अभिमान आणि रोह्यासाठी गेल्या 40 वर्षामध्ये आम्ही सर्वांनी मी दिलेलं योगदान याचं निर्णय निश्चितपणाने त्याची पूर्णपणाची पोचपावती रोहेकरांच्याकडून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती मिळेल असा सार्थ विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आहे. गेल्या 40 वर्षाच्या माझ्या जीवनामध्ये मी 5 वेळेला विधानसभेला सामोरं गेलो, 3 वेळेला लोकसभेला सामोरं गेलो, आधी ती 2 वेळेला विधानसभेला सामोरं गेली. नगरपालिकेला ज्या ज्या वेळेला 2001, 2006, 2011, 2016 त्या त्या वेळेला तमाम रोहेकरांनी आम्हा कुटुंबियाच्यावरती, आम्ही केलेल्या कार्याच्यावरती विश्वास दर्शत आम्हाला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि मला विश्वास आहे की यावेळेला सुद्धा निवडणुकीतला यश हे प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी असेल. ठीक आहे, इकडं तिकडं होत असतं, परंतु मतदार हा सुज्ञ आहे, सुविद्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेच्या माध्यमातून आपल्या शहरासाठी नेमकं काय करायला पाहिजे याचा विचार पुरेपूर करणारी माझी रोहेकर जनता आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उमेदवार उभा करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. येऊ द्या, बघू द्या, त्यांनासुद्धा रोहा कसं झालं आहे ते पाहायला मिळेल. आणि ते ज्या गावातून येत आहेत त्या गावात त्यांनी काय काम केलं आहे त्याची आठवण रोह्यामध्ये आल्याच्यानंतर त्यांना नक्कीच होईल, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे.